श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांची आपण दररोज सेवा करतो. शुक्रवारी सुद्धा आपल्याला स्वामींची विशेष सेवा करायची आहे. या सेवेत आपण स्वामींच्या मंत्राचा जप करायचा आहे. फक्त 21 वेळेस आपल्याला हा करायचा आहे. महिला असेल, पुरुष असेल, शिकणारी मुलं असतील, कुणीही या सेवेमध्ये सहभागी होऊन ही सेवा करू शकता. मंत्रजपसुद्धा करू शकतात. फक्त श्रद्धेने, विश्वासाने आणि मनोभावाने तुम्हाला ही सेवा अर्थातच हा मंत्रजप करायचा आहे. शुक्रवारच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस आपण आपले हातपाय तोंड स्वच्छ धुवून आपल्या देवघरासमोर बसायचे आहे. म्हणजेच स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसायचे आहे. त्यानंतर फोटोसमोर अगरबत्ती, दिवा लावायचा आहे आणि सगळ्यात आधी आपले दोन्ही हात जोडून Swami Samarth महाराजांना प्रार्थना करायची की सुखसमृद्धीसाठी, बरकतीसाठी, आरोग्यासाठी, समाधानासाठी, त्यानंतर कुठली संकट असतील, समस्या असतील, अडचणी दूर करण्यासाठी प्रार्थना करून झाल्यानंतर आपले दोन्ही हात जोडूनच हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम दिगंबराय नमः, ओम दिगंबराय नमः. हा मंत्र तुम्हाला फक्त 21 वेळेस बोलायचा आहे. 21 पेक्षा कमी नाही, 21 पेक्षा जास्तही नाही. आणि मंत्र जप करताना कोणतीही घाई करू नका. हळुवार सावकाशपणे या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. आणि ही सेवा मनोभावाने स्वामींवर विश्वास ठेवून करा. सेवा मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने कराल तर स्वामी तुमच्या सर्व इच्छा आणि सर्व मनोकामना नक्की पूर्ण करतील. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.